नमस्कार, Seema's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आवळ्याचं लोणचं तयार करणार आहे. लोणच्याच्या स्वरूपात हा आवळा आपल्याला वर्षभर साठवून ठेवता येतो. शिवाय लोणचं म्हटलं की सगळेजणच अगदी आवडीने खातात. छान मस्त चटपटीत असं लोणचं बघूनच खावंसं वाटतंय ना? मग नक्की करून बघा. या पद्धतीने जर तुम्ही लोणचं केलं तर हे लोणचं अजिबात खराब होणार नाही. चला तर मग आता हे लोणचं कसं करायचं आहे ते बघूया. यासाठी मी हे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे घेताना आपल्याला चांगले पाहून घ्यायचे आहेत. ज्या आवळ्यांना अशा प्रकारे डाग वगैरे असतील तर असे आवळे आपल्याला यातनं काढून टाकायचे आहेत आणि सगळे चांगले आवळे आपल्याला बघून घ्यायचे आहेत. हे आवळे मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर हे एखाद्या कपड्याला पुसून चांगले कोरडे करून घ्यायचे आहेत. आता हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इकडे मी हा एक डबा घेतलेला आहे आणि या डब्यामध्ये आपल्याला हे सर्व आवळे काढून घ्यायचे आहेत. गॅसवर मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. यात पाणी टाकून घ्यायचं आहे. एक रिंगसुद्धा टाकून घ्यायची आहे. आणि आता आपण ज्या डब्यामध्ये आवळे भरून घेतलेले होते ना, तो डबा यात ठेवायचा आहे. या डब्याला घट्ट असं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला कुकरमध्ये हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. कुकरला झाकण लावून घेऊया आणि याची शिट्टी काढून टाकायची आहे. आता 15 मिनिट आपल्याला हे असेच वाफवून घ्यायचे आहेत. 15 मिनिट झालेले आहेत. गॅसची फ्लेम बंद करूया आणि हा कुकर चांगला थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत लोणच्याचा मसाला तयार करून घेऊया. इकडे मी हा एक चमचा घेतलेला आहे आणि या चमच्याने सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. याच चमच्याने 2 चमचे शोप घेतलेली आहे, बडीशोप, 3 चमचे मीठ, अर्धा चमचा कलौंजी आणि इकडे मी हे काही मसाले घेतलेले आहेत. यात पाव चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे, 7-8 मिरे आणि 3 लवंगा. या मसाल्यामुळे लोणच्याला खूप छान चव येते. 1 चमचा हळद, 3 चमचे मोहरीची डाळ, 3 चमचे तिखट आणि इकडे मी हा हिंग घेतलेला आहे. हा खडा हिंग आहे, हा मी अर्धा चमचा घेतलेला आहे. जर पावडर हिंग घेतला तर तो आपल्याला 1 चमचा घ्यायचा आहे. हा खडा हिंग मी थोडा बारीक कुटून घेतलेला आहे. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यात आपल्याला मसाले थोडे भाजून घ्यायचे आहेत. इकडे मी मेथी दाणे, जिरे, मिरे, लवंग आणि शोप हे सर्व टाकून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला 2 मिनिट थोडं परतून घ्यायचं आहे. फक्त यातलं मॉइश्चर निघेल इतपतच हे भाजायचे आहेत.
2-3 मिनिट झालेले आहेत. मसाले छान भाजून झालेले आहेत. गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे मसाले थोडे थंड होऊ देऊया. हे मसाले पूर्ण गार होऊ द्यायचे आहेत आणि नंतर एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला थोडे जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. मसाले मिक्सरमध्ये फिरवून झालेले आहेत आणि याची आपल्याला अगदी बारीक अशी पावडर बनवायची नाही आहे, अशा प्रकारे थोडे जाडसरच ठेवायचे आहेत. आपण जे आवळे वाफवून घेतलेले होते ते सुद्धा छान गार झालेले आहेत. आता याची आपल्याला फोडी करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण बोटाने आवळा दाबून बघायचा आहे आणि याच्या कळ्या अशा आपोआप वेगळ्या झाल्या पाहिजे, म्हणजे आपले आवळे अगदी परफेक्ट शिजलेले आहेत. आवळे अगदी छान शिजलेले आहेत. आता याचा देठाकडचा जो काळा भाग आहे तो काढून टाकायचा आहे आणि याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आता याच्या फोडी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या करू शकता. अशा प्रकारे सुरीने कापून सुद्धा याच्या फोडी करून घेऊ शकता. हे आवळे आपण डब्यात भरून कुकरमध्ये वाफवून घेतलेले आहेत. तर असं केल्यामुळे काय होतं की आपण हे आवळे वाफवताना ह्याला अजिबात पाण्याचा अंश लागत नाही, याला पाण्याचा एकही थेंब लागत नाही. त्यामुळे आपले हे आवळ्याचं जे लोणचं आहे ते अजिबात खराब होणार नाही. हे अगदी वर्षभरसुद्धा छान टिकतं. आवळ्याच्या सर्व फोडी करून झालेल्या आहेत. आता हे आवळे वाफवलेले असल्यामुळे याला थोडंफार मॉइश्चर असू शकतं, त्यामुळे आपण हे एखाद्या सुती कपड्यावर अशा पद्धतीने पसरवून ठेवायचे आहेत. एखादा तास ह्या फॅन खाली चांगले सुकवून घ्यायचे आहेत. इकडे मी हे 1 वाटी तेल घेतलेलं आहे. हे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. मोहरीचं तेल वापरलं तरीसुद्धा हरकत नाही. आता हे तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये सर्व मसाले काढून घेऊया. आपण जो मिक्सरमध्ये भरड मसाला काढून घेतलेला होता तो टाकून घेतला आहे. कलोंजी, मीठ, यातच मोहरीची डाळसुद्धा टाकून घेऊया. इकडे ही जी मोहरीची डाळ आहे ती मी घरी करून घेतलेली वापरलेली आहे, पण तुम्हाला जर बाजारातली डाळ वापरायची असेल तरीसुद्धा चालेल. तेलसुद्धा छान गरम करून झालेलं आहे. हे तेल आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि यात सुरुवातीला आपल्याला हिंग टाकायचं आहे. गरम तेलात हिंग छान तळून घ्यायचं आहे. हिंगाचा स्वाद लोणच्याला खूप छान येतो. आता हळूहळू करून चमच्याने आपल्याला एक एक चमचा तेल मसाल्यावर टाकत जायचं आहे. एक एक चमचाच तेल टाकायचं आहे. अगदी एकसाथ सगळं तेल आपल्याला मसाल्यावर टाकायचं नाही आहे, कारण हे तेल खूप छान कडकडीत गरम झालेलं आहे, त्यामुळे मसाले करपण्याची शक्यता असते. म्हणून आपण हे एक एक चमचाच तेल यात टाकणार आहोत.
आता यात हळद टाकून घेऊया, तिखट टाकून घेऊया. इकडे मी 3 चमचे तिखट घेतलेला आहे, तर तुम्हाला जर कमी जास्त तिखट आवडत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त ठेवू शकता. एक एक चमचा तेल टाकून सर्व मसाले व्यवस्थित तळून घेऊया. राहिलेलं सर्व तेलसुद्धा आता टाकून घेऊया आणि हे मसाले व्यवस्थित मिक्स करूया. आता हा मसाला पूर्ण गार होऊ द्यायचा आहे आणि पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला ह्यात आवळ्याच्या फोडी टाकायच्या आहेत. मसाला छान गार झालेला आहे. आपण ज्या आवळ्याच्या फोडी सुकायला ठेवलेल्या होत्या त्यासुद्धा आता छान सुकलेल्या आहेत. या चांगल्या कोरड्या झालेल्या आहेत. आता या फोडी आपण जो लोणच्याचा मसाला करून ठेवलेला होता त्यात टाकून घेऊया आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हा खार लोणच्याच्या फोडींना छान लागला पाहिजे. आता या स्टेजला यात 1 ते 2 लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे काय होतं की ह्या आवळ्याचा जो तुरटपणा आहे तो बॅलन्स होतो, आवळ्याचा तुरटपणा कमी होतो, शिवाय या लोणच्याला चवसुद्धा खूप छान येते. ह्यातच 1 चमचा गूळ किंवा साखर काहीही चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 दिवस हे लोणचं मुरायला ठेवायचं आहे. 2 दिवसानंतर लोणचं खाण्यासाठी तयार आहे. लोणचं तुम्ही एखाद्या कोरड्या काचेच्या बरणीत भरून स्टोअर करून ठेवू शकता. वर्षभरसुद्धा हे लोणचं अगदी छान टिकतं. दिसायला हे लोणचं जेवढं सुंदर झालेलं आहे तेवढं चवीला सुद्धा अगदी भन्नाट झालेलं आहे. या पद्धतीने हे लोणचं तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. Thank you.